नमस्कार. संपूर्ण सरकार गोट्या खेळण्याच्या लायकीचं, पुन्हा तुम्ही सीएम पाहिजे, हात जोडून म्हणाले. शब्द शासनाच्या शब्दकोशात नाही असे फडणवीस म्हणत आहे. हे फडणवीस पेशव्यांच्या काळातील नाना फडणवीस असून ते जनतेच्या मागण्या आल्या की सरकारी भाषा दाखवायचे. हे सरकार गोट्या खेळण्याच्याच लायकीचे असल्याचा हल्लाबोल शिवसेना खासदार संजय राऊत यांनी यावेळेस केला. राऊत यांनी पंजाबमधील भगवंत मान सरकारचे उदाहरण दिले. त्यांनी म्हटले की केंद्र सरकार मदत देत नसताना पंजाब सरकारने पूर परिस्थिती शेतकऱ्यांना खंबीरपणे मदत केली आणि 50,000 घरे बांधून देण्याचे वचन दिले. या उलट महाराष्ट्र सरकारने अद्याप पंचनामेही सुरू केलेले नाही किंवा प्राथमिक मदतही पोहोचलेली नाही. ऑक्टोबर रोजी मराठीतील शिवसेनेचे शिबिर रद्द करून त्यांचे रूपांतर मोर्चात करण्यात आले आणि या मोर्चाचे नेतृत्व उद्धव ठाकरे करतील असे राऊत यांनी स्पष्ट केले. त्यांनी यावेळी सांगितलं की कळंबीमध्ये एका वृद्ध महिलेने गरिबाच्या घरात कोणी येत नाही असे म्हटल्यावर उद्धव ठाकरे त्या महिलेचा पत्ता विचारून तिच्या वाहून गेलेल्या घरात जाऊन बसले आणि तिचे दुःख ऐकले. उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना सांगितले की मी तुमच्यासाठी भांडतोय, कोणीही आत्महत्येचा विचार मनात आणू नये. त्यांनी शेतकऱ्यांना लढवण्याचे आव्हान दिले. संजय राऊत पुढे म्हणाले की सरकार शासकीय शब्दकोशावर नाही तर लोकभावनेवर चालते. ओला दुष्काळ जाहीर करा ही लोकभावना आहे आणि सरकारने शब्दांचे अर्थ सांगत बसू नये असे त्यांनी सुनावले. एका शेतकऱ्याने तात्काळ मदतीबद्दल विचारले असता फडणवीस यांनी त्यांना गप्प बस रे, राजकारण करू नको असे म्हटले. यावर राऊत म्हणाले की ज्या शेतकऱ्यांचे सर्वस्व वाहून गेले आहे तो मदतीबद्दल विचारत आहे, यात राजकारण कुठे आहे? तुमच्या डोक्यात सडकं राजकारण आहे असे प्रश्न फडणवीस यांनी केले. राऊत यांनी मागणी केली की देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील सर्व उद्योगपतीकडून जे त्यांच्या किंवा भाजपच्या खिशात आहेत त्यांच्याकडून पैसे जमा करावेत आणि अमित शहा यांच्या मालकीच्या भारतीय क्रिकेट बोर्डाकडून BCCI मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी ताबडतोब 2000 कोटी रुपये घ्यावेत असेही राऊत म्हणाले. पुढे राऊत म्हणाले, कर्जमाफीची मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांना अजित पवार म्हणाले की मी इथं गोट्या खेळायला आलो नाही. यावर राऊत यांनी म्हटले की ही त्यांची स्टाईल नसून मुघली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मराठवाड्याचे दुःख कळलेले नाही असे राऊत म्हणाले. तुम्ही सकाळी 6 वाजता जाऊन काय करता असा सवाल करत हे संपूर्ण सरकार गोट्या खेळण्याच्याच लायकीचं आहे अशी जवळजवळील टीका त्यांनी केली. ठाण्याचा डुप्लिकेट सीएम स्वतःचे फोटो छापून मदत करत सुटले आहेत. हे सरकार लोकांच्या मदतीसाठी नाही तर स्वतःची कातडी वाचवण्यासाठी आलेले भ्रष्ट शासनकर्ते आहेत. त्यांना शेतकरी वाचवण्यात काहीही रस नाही असे राऊत म्हणाले.
उद्धव ठाकरेंनी पूरग्रस्त शेतकऱ्यांना भेट दिली. त्यांनी शेताच्या बांधावर जाऊन पाहणी केली. वाटेत जिथे जिथे शेतकरी उद्धव ठाकरेंच्या ताफ्याला हात दाखवत होते तिथे उद्धव ठाकरेंनी ताफा थांबवून शेतकऱ्यांशी चर्चा केली. उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी मुख्यमंत्री असताना केलेल्या कर्जमाफीची आठवण करून दिली. तसेच सध्या माझ्या हातात काही नाही, मी इथे फक्त तुम्हाला धीर देऊ शकतो, असे उद्धव ठाकरे यावेळेस म्हणाले. उद्धव ठाकरेंनी पिकांची पाहणी केली. त्यांनी शेत जमिनीचं नुकसान भरून काढण्यासाठी किती वेळ लागेल यासारख्या गोष्टी शेतकऱ्यांकडून समजून घेतल्या. या चर्चेदरम्यान उद्धव ठाकरे काही शेतकरी महिलांबरोबर बोलत असताना अचानक उद्धव साहेब पुन्हा मुख्यमंत्री पाहिजे अशी आरोळी गर्दीतून एकाने ठोकली. हे विधान उद्धव ठाकरेंच्या कानावर पडताच त्यांनी हात जोडत नको रे बाबा अशी प्रतिक्रिया नोंदवली. तसेच पुढे मला मुख्यमंत्री वगैरे नको असं उद्धव ठाकरे यावेळेस म्हणाले. शेतकरी कर्ज मुक्ती संदर्भात बोलताना उद्धव ठाकरेंनी कोरोना काळात PM care फंडात महाराष्ट्रातील उद्योगपतींनी आणि भाजप आमदार खासदारांनी 2.5 लाख कोटी दिले, त्यातील फक्त 50,000 कोटी दिले तरी शेतकरी कर्जमुक्त होऊ शकतात, तरीही सरकार कर्जमुक्ती देत नाही असं विधान केलं. शेतकऱ्यांना आवाहन करताना उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांनी बँकांच्या नोटिसा एकत्र करून शिवसेना शाखेत आणून द्याव्यात, पुढे त्यांचे काय करायचे हे आम्ही पाहतो असे सांगत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन उद्धव ठाकरे यांनी यावेळेस दिले. जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे सरकार कितपर्यंत उभं राहते हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.